सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत शहराच्या मध्यवर्ती भागासह नाशिक रोड देवळाली कॅम्प परिसरात बुधवारपासून टोईंगची कारवाई सुरू होणार होती. मात्र पहिला दिवस संबंधित कंत्राटदाराचा पूर्वतयारीत गेल्यानं हा मुहूर्त हुकला. गुरुवारपासून नो पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या वाहनांवर टोईंगची कारवाई शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक शाखेचे उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी दिली आहे. मागील काही महिन्यांपासून शहर वाहतूक शाखेकडून टोईंगची कारवाई थांबवण्यात आली होती. मात्र कंत्राटदारांचे कंत्राट नूतनीकरण करण्यात न आल्यानं कारवाई तुर्तास स्थगित करण्यात आली होती. दरम्यानच्या काळात शहरात बेशिस्त वाहन पार्किंगमुळे रस्त्यांवर वाहतूक कोंडीचं चित्र अधिकाधिक प्रमाणात दिसू लागलेलं आहे. बुधवारी ज्या ठिकाणी टोईंग केलेली वाहनं जमा केली जाणार आहेत त्या ठिकाणी टोईंग व्हॅनसह कार्यालयाची स्वच्छता करण्यात आली आहे. शहरातील वाहनतळांची माहिती संकलित करण्यात आलेली आहे. टोईंगपूर्वी नागरिकांचे उद्घोषणेद्वारे प्रबोधन करण्यात येणार आहे. सोमवारपासून पूर्ण क्षमतेनं टोईंग कारवाई सुरू होण्याची चिन्हे आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.